Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मे महिन्याचा कडकडीत असा उन्हाळा चालू आहे. कधी कधी अधूनमधून ढगाळ वातावरण तयार होते, हलक्याशा पावसाच्या सरी कोसळतात, वातावरण परत एकदा थोडेसे थंड होते आणि परत ते गरम होते. अशा या बदलत्या वातावरणामुळे आपल्याला कधी कधी उलटी, जुलाब, सर्दी असे विकार जाणवतात आणि तोंडाची जी चव आहे ती चव गायब होते. या सर्वावर गुणकारी अशी एक साधी सिंपल खिचडीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी तुम्हाला उलटी जुलाब झाले किंवा थोडासा ताप जाणवला तरीही तुम्ही कोणत्याही वेळी ही खिचडी बनवून खाऊ शकता. खायला खूप टेस्टी अशी लागते. खूप साध्या आणि खूप सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. उलटी जुलाबामध्ये तर ही खिचडी खूप गुणकारी अशी ठरते. अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ असे हे तीन पदार्थाचे मिश्रण करून घेतले आहे. तांदूळ छानपैकी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आहेत आणि एका छोट्या आकाराच्या कुकरमध्ये हे तांदूळ ठेवले आहेत. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकले आहे आणि 1.5 ग्लास पाणी टाकून हे तांदूळ आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. अगदी सिंपल साधी खिचडी आहे. कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे काहीही ॲड करायचं नाही, कारण आपण ही खिचडी जुलाब उलटीमध्ये खाणार आहोत. मसाले ॲड करायचे नाहीत. मी 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर खोलून घेतला आहे आणि छानपैकी ही डाळ जी आहे ती थोडीशी डाळ तांदूळ जे आहे ते थोडेसे पाणी टाकून थोडेसे हलकेसे घोटून घ्यायचे आहेत. याप्रमाणे याचे मिश्रण तयार करायचे आहे. चला आता हलकीशी एक फोडणी देऊयात. या ठिकाणी मी कढईमध्ये थोडेसे तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. जिरे मोहरीची छान फोडणी आपल्याला द्यायची आहे. तर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी टाकली आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकून अर्धा कांदा यामध्ये टाकला आहे. खूप जास्त कांद्याचा वापर करायचा नाही. अर्धा टोमॅटो टाकला आहे. दोन्ही जे पदार्थ आहेत ते व्यवस्थित असे मऊ करून घ्यायचे आहेत. खूप जास्त असे जाडसर किंवा असे ठेवायचे नाही, मऊ एकदम खिचडी आपल्याला मऊ करायची आहे, म्हणून हेही पदार्थ छान मऊ करून घ्यायचे आहेत. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो पटकन मऊ होऊन जाईल. थोडीशी हळदही मी लगेच ॲड करून घेतली आहे. 1-2 मिनिटामध्ये छानपैकी जी फोडणी आहे ती मऊसर होते. खूप जास्त कडक असा कांदा टोमॅटो राहत नाही. ही तयार झालेली जी फोडणी आहे ती लगेच कुकरमध्ये टाकून द्यायची आहे. आपण कुकरमध्ये डाळ तांदूळ जेव्हा थोडासा घोटून घेतला होता तेव्हा कुकर लगेचच गॅसवरती ठेवून दिला होता. गरमागरम याला छानपैकी फोडणी जी आहे ती बसलेली आहे. गरम फोडणी यावरती ओतली की मग खूप छान अशी टेस्ट येते, चव खूप छान येते या खिचडीला मूग डाळ आणि मसूर डाळ वापरल्यामुळे. आणि 2 व्यक्तींना पुरेल एवढीच ही खिचडी मी बनवलेली आहे. वरून थोडेसे चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. जास्त मसाले वापरायचे नाही, अजिबातच मसाला मी या खिचडीमध्ये वापरला नाही. कांदा आणि टोमॅटो तोही फक्त अर्धा अर्धाच वापरलेला आहे.
फोडणी टाकून दिल्यानंतर साधारणपणे 2 ते 3 मिनिटाची छानपैकी याला एक उकळी काढून घ्यायची आहे. हळदही जरा बेतानेच टाकायची आहे, खूप जास्त हळद टाकायची नाही. वरून आता थोडीशी स्वच्छ धुवून घेतलेली आणि कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त मसाले खाल्ल्यानेही आपल्याला त्रास होतो, म्हणून उन्हाळ्यामध्ये शक्यतो कमी प्रमाणातच मसाल्याचा वापर करावा. या ठिकाणी मी कुठलाही मसाला थोडाही वापरलेला नाही. 1 ते 2 मिरच्याही मी फोडणीमध्ये ॲड केल्या होत्या, ते मी सांगायचं विसरले होते, म्हणून आता सांगते. थोडीशी खिचडी घट्टसर झाली की आता आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. तोंडाला या खिचडीने पटकन चव येते, खूप जास्त जड नसते पचायला, खूप हलकी असते. त्यामुळे उलटी जुलाब जेव्हा तुम्हाला होतील तेव्हा तुम्ही पटकन ही खिचडी बनवून खाऊ शकता. खिचडी सर्व करताना यामध्ये थोडंसं आपल्याला तूपही ॲड करायचं आहे, म्हणजे अजूनही याला मऊपणा असा येतो. यासोबत खाण्यासाठी मी एका काकडीची आणि थोड्याशा दह्याची कोशिंबीर बनवली होती. यामध्ये मी बाकी काही ॲड केले नव्हते, फक्त अर्धी काकडी, एक काकडी होती आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे घट्टसर असे दही होते आणि वरून थोडेसे मीठ ॲड केले होते, एवढंच यामध्ये टाकलं होतं. जिरेपूड किंवा धनेपूड हे कुठलेही मसाले ॲड करणं मी मुद्दामहून टाळलेलं आहे. नुसती अशी जरी काकडी आणि दह्याची कोशिंबीर खाल्ली तरीही खूप फायदेशीर अशी ठरते. साधी आणि सिंपल अशी कोशिंबीर तयार आहे. या ठिकाणी मी गरमागरम अशी खिचडी सर्व केली आहे. फक्त अर्धा पापड भाजून घेतला आहे आणि त्यावरती 1 ते 2 चमचे आपल्याला मस्त तूप टाकून घ्यायचे आहे. हे गावरान शुद्ध असे तूप आहे. जेव्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काही समस्या जाणवेल तेव्हा नक्की ही खिचडी करा. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.